देताना घेऊ.
आमच्या इंदिराबाई ललवाणी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची बारावीची विद्यार्थिनी प्रेरणा घोंगडे ही पहुरून अपडाऊन करते. तिला दहावीला एक्क्याण्णव टक्के गुण मिळाले होते, परंतु दुर्दैवाने मागच्या महिन्यात ती कॉलेजमध्ये येत असताना बसमध्ये चढत असताना दुर्दैवाने ती पडली आणि तिच्या अंगावरून चार पाच मुलं पण पडले आणि अशा स्थितीमध्ये तिचे दोन्ही जे पाय जे आहेत ते दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले आणि तिला जळगावला डॉक्टर अनिल फडके यांच्याकडे दोन्ही पायाची सर्जरी ती सर्जरी करून घ्यावी लागली. परंतु तिची जिद्द आणि चिकाटी अशाही परिस्थितीमध्ये आपला शैक्षणिक नुकसान होता कामा नये, आपलं वर्ष वाया जाता कामा नये म्हणून ती जिद्दीने प्रत्येक पेपरला ती हजर राहते आहेत. आणि आज आमच्या विद्यालयात त्या विद्यार्थिनीला शुभेच्छा देण्यासाठी आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री काळेसाहेब आज इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन या विद्यार्थिनीची जिद्द वाढवावी आणि याबरोबर तिचा सन्मान तिचा सन्मानही करावा.
मी काय विचारतो आता, आता तू परीक्षा देताना तुला काही त्रास वगैरे होतो का?
नाही नाही.
अशा बिकट परिस्थितीत परीक्षा देते, तुझं ध्येय काय आहे पुढे?
स्पर्धा परीक्षा द्यायच्या.
अच्छा अच्छा.
अ, नमस्कार, अ, मी प्रभारी गट शिक्षणाधिकारी विष्णू काळे. अ, साधारणतः परीक्षेच्या पहिल्या दिवशी या सेंटरला भेट देण्याची वेळ आली, अ, त्यावेळेस या ठिकाणी आम्हाला ही मुलगी निदर्शनास आली. तर त्या दिवशीच पाहिल्यानंतर अ, ज्या पद्धतीनं तिचे आईवडील अ, तिला परीक्षा कक्षात आणण्यासाठी अ, मदत करत होते ते पाहून अ, तिची आम्ही दखल घेतली आणि नक्कीच त्या मुलीबद्दल जाणून घेतलं तर लक्षात आलं की अ, साधारण काही दिवसापूर्वी त्या मुलीचा बस अपघातच झाला होता आणि असं असताना सुद्धा दोन्ही पायाला प्लॅस्टर असताना सुद्धा तिची जिद्द एवढी होती की कोणत्याही परिस्थितीत आपलं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी तिनं अ, हट्ट धरला आणि तिच्या आईबाबांनी सुद्धा तेवढीच कमालीची अ, धाडस दाखवून त्या मुलीला दररोज ते या ठिकाणी ने आण करत आहेत आणि तिचे सर्व पेपर ती सुरळीतपणे देत आहे. अ, या शैक्षणिक कार्यात अ, या मुलीला या शाळेचे केंद्र संचालक, अ, उपकेंद्र संचालक, शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय चव्हाण सर अ, यांचं सुद्धा खूप सहकार्य लाभलेलं आहे. आम्हाला या शैक्षणिक संकुलाचा सुद्धा नेहमीच अभिमान वाटतो. आपण पाहतो की ह्या शैक्षणिक संकुलामध्ये अ, अकरावी बारावीचे जे वर्ग चालतात या ठिकाणी अतिरिक्त तासिका घेतल्या जातात. विद्यार्थ्यांची अ, जी अ, म्हणजे मी असं म्हणेल की ट्युशनची जी तहान असते ती खरोखर ही इथले प्राध्यापक वर्ग भागवतात. ही सुद्धा एक ग्रामीण भागासाठीच्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली बाब या ठिकाणी आम्हाला अ, दिसून आलेली आहे. त्याबद्दल संकुलाचं सुद्धा मी कौतुक करतो आणि या विद्यार्थिनीच्या धैर्याची आणि चिकाटीची दखल लोकमतनं पण घेतली, त्याबद्दल लोकमत परिवाराचा सुद्धा मी धन्यवाद मानतो.
अं, काय सांगायचं?
अ, या शाळेत चांगली अ, सुविधा केली बा. मुलीला असं असं झालं, मी त्यांना सांग मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक यांना सांगितलं की बा माझ्या मुलीला ॲक्सिडेंट झाला आहे. त्यांना मी काल डॉक्युमेंट जाऊन दिले, तर त्यांनी म्हणे आम्ही त्याची व्यवस्था चांगली करू, बसण्याची वगैरे व्यवस्था एकदम व्यवस्थित केलेली आहे. तासं पण चांगले होता, रेग्युलर क्लास वगैरे अकरावीपासून चांगले क्लास होता. नंतर बारावीचे पण त्यांना एक्स्ट्रा क्लास घेतलेले आहे. तसेच राऊंडचे पेपरसुद्धा एकदम व्यवस्थित होता. तीन चार राऊंड झाले त्यांचे. तर शाळेने एकदम व्यवस्थित चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे शाळेचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपले.